चालू कर. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये विविध मतदारसंघामध्ये फिरत असताना आज आपण जत मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि इथं भाजपचा जो प्रचार आहे, गोपीचंद पडळकर यांचा प्रचार हा बैलगाडीतून फिरतायत. अशा प- पद्धतीनं हे बैलगाडी अ, छकडी छकडी झुपून इथं अ, पडळकरांचा प्रचार अ, करण्यात आलाय. कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, किती गाव तुम्ही हे बैलगाडीने फिरताय?
बाज, कंटे, बेळंगी, वशान आणि रामपूर करून इकडं सगळं मार्केट यार्ड जत, परत स्टँड पाशी जाऊन मग इकडं आलो.
हां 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 बर, मग दिवसात किती गाव फिरताय?
दिवसात दहा पंधरा गाव होते ते.
बर, अ, काय सांगताय लोकांना, भेटताय तुम्ही, काय काय सांगताय, काय नाही?
हे सगळं आपलं काम केलं शेटनं, एम I D C काढली, इतर कामं जत आता ब- श शेतीत पाण्याचा प्रश्न सोडवला सगळं.
हां हां बर बर बर
अजून इथून मोहरा आमदार झाले, अजून हे त्यांना चार पटीने काम होणार आहे.
बर, अ, किती गाड्या आहेत तुमच्या सोबत?
आमच्यासोबत एक दहा गाडी आहे.
दहा गाड्या. दहा गाड्या मिळून तुम्ही सगळी सोबत जाताय.
हां.
मग आणखी काय कार्यकर्ते आहेत, बैलगाडी मालक आहेत. अ, किती जण आहे तुम्ही गा अशा गाड्या घेऊन प्रचार अ, करताय?
दहा जण आहे.
दहा जण.
हां, दहा जण.
दिवसात किती किलोमीटर अंतर होतंय तुमचं चालत?
तर ते
वीस तीस पंचवीस तीस होते, चाळीस पर पन्नास.
प नाही, चाळीस पन्नास होते. चाळीस पन्नास होते. बास तिथं जर प सतरा अठरा किलोमीटर होते.
बर, पन्नास किलोमीटर.
पन्नास रोज पन्नास.
बर, या इकडं आणखी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहे. अ, बैल माराल का? मला सांगा, किती अ, तुम्ही किती फिरताय
पन्नास किलोमीटर फिरतो की आज पन्नास किलोमीटर होते.
दिवसात? पन्नास किलोमीटर. मग काय काय अ, कुठं कुठं जाताय, काय लोकांना संदेश देताय, काय सांगताय?
गोपीशेठला मतदान करा, कमळ या चिन्हावर बटन दाबा म्हणून सांगतोय.
बर, काय लोकांमध्ये कसा प्रतिसाद आहे?
हा, एक नंबर परिस्थिती आहे, एक नंबर परिस्थिती आहे.
हा बर, तर मंडळी हे अ, चार पाच गाड्या आहेत. इथं बैलगाडीतनं पडळकरांचा प्रचार चालू आहे. एक गो बैल आणि एक घोडा गाडी आहे, अशा पद्धतीनं प्रचार चालू आहे. कुठं किती गावं फिरता, कु- काय काय अ, सांगा लोकांना, काय सांगताय?
लोकांना काय आता चाळीस पन्नास किलोमीटर दररोज आम्ही फिरून प्रचार करत आहे.
बर.
आता गोपीचंद साहेबाचा
बर,
आहे प्रचार चालू आहे.
हां
प्रचारच्या माध्यमातून जगाला हीच आम्ही जागृत करतोय की आपल्या जत तालुक्याला एक सुशिक्षित और तरुण तडफदार नेता पाहिजे आणि गोपीचंद साहेब हे शेठ तरुण आणि काम करण्याची त्यांची पद्धत जी आहे ही एकदम चांगली आहे. आणि गोरगरिबासाठी भाजप सरकारनं ही ते ज्या ज्या काही सुख लाडकी बहीण असो किंवा आणखीन दुसऱ्या ज्या काही स्कीमा राबवल्या आहेत, चांगली गोष्ट आहे. आणि गोरगरिबाचं लक्ष संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्याचं पण मग ह्यातनं हित आहे.
बर,
सर्व काही म्हणजे चांगलं चाललं आहे. त्यामुळे
अ, तुम्ही आता शेतकरी आहे, तुम्हाला काय वाटतंय भविष्यामध्ये तुम्हाला अ, गोपीचंद पडळकर यांच्याकडून अ, न्याय मिळेल का?
न्याय शंभर टक्के मिळणार की.
बर, मिळणार.
हां हां.
बरं, शेतकऱ्यांचे प्रश्न गोपीचंद पडळकर विधान भवनात विधान भवनात मांडतेत का?
हो, शंभर टक्के मांडतात. आणि कारण कसं आता पाणी म, ह्या काय स्कीमा चालू आहे त्या आम आपल्या जत तालुक्याला जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापासून काही म्हणजे अ, प्रगती झाली नव्हती.
हां
दुष्काळग्रस्त जत तालुका होता. सर्व ब- प्रत्येक वर्षी अ, नेते येणार आणि मद्य म्हणणार हीच सुविधा करतो ती करतो गोरगरिबासाठी किंवा शेतकऱ्यासाठी.
हां हां.
अशी काही सुविधा म्हणजे तिने आणलेली नाही. फक्त आश्वासन देऊन जायचं, निवडून यायचं आणि पुन्हा तिकडंच पाठीमागं शेतकरी आहे का अ, संपलाय ह्याचं काही म्हणजे अ, दक अ, दक्षता घेत नव्हती. तर
आता तुम्ही बैलगाडीतनं सगळा प्रचार करता, एवढं का प्रेम आहे तुमचं पडळकरांवर?
पडळकर अ, शेठ ही जी आहे गोरगरिबांचे अ, काय वारे हां नेता आहे आणि त्यांना अ, पूर्ण मीडियम लेवल असो किंवा खालच्या पातळीवरच्या लोकांच्या काय समस्या आहेत ह्या सर्व म्हणजे त्यांना माहिती आहेत.
गोरगरिबांचा नेता आहे. हां
खेड्यागावातूनच आहे ते.
हां हां
अ, त्यांना सर्व ब- लहानपणापासून त्यांनी बघितले ते की काय काय अडचणी येतात, काय अडचणी म्हणजे गोरगरिबांच्या आहेत सर्वसामान्य माणसाच्या, ती म्हणजे सोड.
बर बर ठीक. तर मंडळी, ही जे शेतकरी वर्ग आहे तो बैलगाडीतून अ, प्रचार करतोय. जरा पाठीमागं पण दाखवा की बैलगाड्या, किती बैलगाड्या आहेत. तीन चार बैलगाड्या आहेत. या घेऊन अ, अठरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे, ते बैलगाडीमार्फत ते अ, लोकांमध्ये जात आहेत, त्यांना संदेश देत आहेत, त्यांना सांगतायत की आमदार गोपीचंद पडळकर यांना तुम्ही अ, मतदान करा आणि निवडून द्या. भविष्यात अ, गोपीचंद पडळकर हे शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करू शकतील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.